नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, आता तलाठी परीक्षेतील दोनशे पंचावन्न उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. याविषयी एक थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की तलाठी परीक्षेतील दोनशे पंचावन्न उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप. तर काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता मित्रांनो की तलाठी भरती प्रक्रियेतील आदिवासी पेसा क्षेत्र आणि माजी सैनिक समांतर आरक्षण प्रवर्गातील पदे वगळता दोनशे पंचावन्न रिक्त पदांवर नियुक्ती करण्यात सुरुवात झाली आहे. त्यानुसार गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवारांच्या कागदपत्राची छाननी करून अंतिम आदेशानुसार विभागानिहाय नियुक्तीपत्र देण्यास सुरुवात झाली आहे. पेसा कायद्याअंतर्गत असलेल्या पदांबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल आहे, त्यावर अद्याप निकाल आलेला नाही. त्यामुळे पेसा आणि माजी सैनिक समांतर आरक्षण प्रवर्गातील पदे वगळता इतर पदे नियमानुसार भरण्याची प्रक्रिया जिल्ह्यात सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील तलाठी भरती प्रक्रियेतील उर्वरित पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यास सुरुवात झालेली आहे. गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी पात्र आहेत किंवा कसे याबाबत संबंधित विभागांना पडताळणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर कागदपत्रांची पूर्तता करून चारित्र्य पडताळणी करून उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. ज्या उमेदवारांची संबंधित विभागाकडून माहिती प्राप्त झाली नाही किंवा कागदपत्रात त्रुटी असेल त्या उमेदवारांपुढील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये संबंधित विभागाकडून ज्या उमेदवारांची संबंधित विभागाकडून माहिती प्राप्त झाली नाही किंवा कागदपत्रात त्रुटी असेल त्या उमेदवारा उमेदवारापुढील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही संधी देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, दरम्यान जिल्ह्यातील पेसा अंतर्गत क्षेत्र वगळता आणि बिगर पेसा क्षेत्रातील आणि माजी सैनिक प्रवर्गातील पदे वगळता इतर पदांसाठी भरती प्रक्रिया राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या कार्यासन अधिकारी शीतल माने यांनी तलाठी भरती परीक्षेतील गुणवत्ता यादीनुसार पात्र उमेदवारांची भरती प्रक्रिया सुरू करावी असे आदेश प्रसिद्ध केले आहेत. त्यानुसार भरती प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तलाठी भरतीविषयी जे काही परीक्षेतील दोनशे पंचावन्न उमेदवार आहेत त्यांना नियुक्तीपत्रही वाटप केले आहेत. तर मित्रांनो, इथे थोडक्यात अशी माहिती पाहू शकता की यामध्ये पेसा आणि माजी सैनिकांसाठी आरक्षित असलेले पदे वगळता पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी पूर्ण करण्यात आली असून तालुकानिहाय दोनशे पंचावन्न उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तलाठी भरती विषयी एक महत्त्वपूर्ण जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये दोनशे पंचावन्न उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप केले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली आपल्याला, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.